हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर दोघांनी न सांगता एकमेकांनी मॅचिंग केलेलं आहे, ब्लॅक ब्लॅक. पाठीमागं मुलं आहेत आणि आता आम्ही निघालेलो आहे जस्ट बाहेर, कारण की आता शौर्य सुट्टीला जाणार म्हणून रडत होता, तर त्याला आजीकडे सोडायचं होतं. तर हे आहे ना सांगली रोडवरचं जे आहे ते कॅन्सर हॉस्पिटल आहे. तर खूप मोठं हॉस्पिटल आहे आणि इथे जर कॅन्सरचं रिलेटेड काही आजार असेल तर लवकर बरे होतात. सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल आहे ते. त्यानंतर हे आहे भारती विद्यापीठ. हे पण खूप मोठं हॉस्पिटल आहे आणि इथे सगळी फॅसिलिटीज उपलब्ध आहेत आणि बऱ्याच लोकांना हे माहिती पण असेल. तर आता सध्या मी आलेले आहे सांगलीच्या डीमार्टमध्ये. तर डीमार्टमध्ये गेले, सगळी शॉपिंग केली. शॉपिंग म्हणजे काय, जे ग्रोसरी असतं तर ते मी डीमार्टमधूनच शॉपिंग करते, कारण की मला आता सवय झालेली आहे इथे. फक्त ग्रोसरीज घेतलेले आहे, खाऊ वगैरे काही घेतले नाही आहे इथे.
आईस्क्रीम नाही घेऊन आलो मी तुला. तुला चॉकलेट आणले, तुला सर्दी होते म्हणून नाही थांब, तुला चॉकलेट आणले, चॉकलेट आणले. इथं डेअरी मिल्क, तुला डेअरी मिल्क आणलं. मम्मी कुठं आहे? काय तब्येत बरं वाटतंय का नाही? पप्पा कुठं आहेत आत्ता? ऐ ऐ ऐ, तुला आईस्क्रीम देत नाही मी. बरं आहे तू पान नको. इकडे ये, इकडे ये.
वेदूने शूट केलेला व्हिडिओ तुम्ही ॲड करत आहे. आता मी गप्पा मारण्यात बिझी होती, पण त्याने व्हिडिओ शूट केलेला आहे. इकडे बसले शौर्य यांनी मिस्टर बसलेत, मी, माझी छोटी बहीण, मोठी बहीण, मम्मी बसलेली होती आणि सरप्राईज दिलं होतं. त्यामुळे सगळ्यांना अचानक वाटलं की हे कसं काय आलेत. भाऊजे जे आहे त्यांचा स्वयंपाक बनवत होते, मी माझा स्वयंपाक वगैरे सगळं बनवून ठेवूनच आले होते आणि यांना अचानक सरप्राईज दिलेला आहे मी. तर चला घरी जाते.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता ना मी घरी आलेले आहे आणि मगाशी शौर्य ना तो सुट्टीसाठी गेला त्याच्या आजीकडे आणि सोबतच आमचं किराणा भरायचा होता. म्हणजे बरेच दिवस झालं गेलो नव्हतो डीमार्टला, सो डीमार्टला गेले आणि घरी आलेले आहे. तर ना येताना थोडीशी शॉपिंग केली. म्हणजे काय केलं तर शिलाईचं मटेरियल बरेच गेलेलं संपले होतं, तर काय काय आणलं हे शेअर करते. आणि सोबतच मी माझी एक छोटीशी शॉपिंग केली ते देखील दाखवते. आमचा कट्टप्पा ओरडा लागलाय ते इग्नोर करा. चला तर मग मी दाखवते मी काय शॉपिंग केलेलं आहे. म्हणजे जास्त काहीच नाही, तर मी गेलेले अंडर गार्मेंट घेण्यासाठी. पण झालं असं की माझे नाईटी जे आहेत ना त्या सगळ्या सेम कलरच्याच आहेत, डिझाईन वेगवेगळे आणि थोडाफार फरक आहे कलरमध्ये, पण तुम्हाला बघताना त्या सगळ्या सेमच वाटतील. आणि आता उन्हाळा आहे, सो ड्रेस आणि साडी मला तर कम्फर्टेबल नाही आहे. मी उन्हाळा हो पण नाईटीवर शूट करणार आहे सगळं का जे काही करेन ते. तर मी अल्फाईनमधले नाईटी रोज यूज करते, पण ते आता कसं व्हायला लागले, घामाने ना चिकटायला लागले, पूर्ण असं अंगाला असं चिकटून बसायला लागले, इतका घाम येतो मला एकतर. मग आता मी क्रशमधले आणले, म्हणजे अंग हा अशी हवा खेळते. आता माझा ड्रेस आणि हा नाईटीचा कलर तुम्ही बघू शकता सेमच झालेला आहे.
तर मी मोस्टली पॉकेटवाली नाईटी घेते, कारण की सकाळी मॉर्निंग वॉकला जाते ना त्यावेळेस मला मोबाईल ठेवायला येतो, कारण माझी फ्रेंड जी येते ना तर तिला कॉल करावा लागतो मला. तर मी घालून दाखवेन तुम्हाला. ही एक नाईटी घेतली आणि कलर ऑप्शन जास्त नव्हते तिथे, म्हणजे होते पण न्यूड कलर होते, म्हणजे सगळे असे काही एवढे म्हणजे मला फ्रेश वाटले नाहीत, फ्रेश कलर. मग हा एक मला जुनाट कलरच मिळाला, पण डिझाईन वगैरे छान आहे, ते बघू शकताय तुम्ही. आणि लेंथ वगैरे खूप छान आहे, म्हणजे अशी घातली ना भरभरून दिसते अशी, अशी लेंथ आहे. आणि शिलाईचं बरेच मटेरियल जे आहे तर ते म्हणजे आणलं होतं परवासुद्धा, तर आणखीन पण आणलेलं आहे, मी दाखवते तुम्हाला. आणि मुलांनी ना माझी कात्रीच खराब केलेली आहे, त्यामुळे ना कात्री आणखीन आता नवीन असताना सुद्धा मला परत कात्री घ्यावी लागलेली आहे. कात्री घेतलेली आहे, एवढं सगळं सामान घेतलेलं आहे. तर हे सगळं ना मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, कारण हे जर असं दाखवत असले ना व्हिडिओ खूप मोठा होईल आणि व्हॉइस ओव्हर करायला पण मला बरं पडेल. तर चला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
तर ही वाली नाईटी जी आहे तर ती तुम्ही विअर करून दाखवलेली आहे, बघा कशी वाटली. मला तर छान वाटली, कम्फर्टेबल वाटली. आणि नाईटी जी आहे तर ती अगळपगळच असली पाहिजे की जेणेकरून आपल्याला ना कम्फर्ट झोन आला पाहिजे. नाईटी म्हणजे कम्फर्ट झोन माझ्यासाठी तरी असं आहे. तर ही वाली जी नाईटी आहे ना ही पण खूप छान बसली होती आणि कलर पण मला खूप आवडला होता, त्यामुळे घेतली होती. पण हाईटला थोडीशी कमी पडते, त्यामुळे ती रिटर्न करून दुसरी घेऊन यावं लागणार आहे. तर मी प्रत्येक वेळेला ना तर थोडेसे बेसिक कलर जे असतात ते कॉमन कलर ते शिल्लक ठेवते आणि बाकीचे जे असतात ते घेऊन आले. तर इकडे ना धागे घेऊन आलेले आहेत, 5 रिंगी घेऊन आलेले आहेत, लेस घेऊन आली छानपैकी अशी सगळ्या ज्या ज्या मॅच पाहिजे होती ते अस्तर घेतलेलं आहे. आणि जे कटर आहे ना ते माझ्या बहिणीकडून घेऊन आलेले आहे. आणि हे एवढे सारे फॉल आहेत, 10 फॉल आहेत ॲक्च्युली, तर ते सगळे 10 फॉल लावून घ्यायचे साड्यांना. त्यानंतर ना इकडे कात्री बघा, कात्री घेतली होती, त्याचा डेमो मी इथे देत आहे. ती 350ची होती, 300ला मिळाली मला, खूप छान आहे. माझी आधीची कात्री 400ची होती, 410 रुपयांची, त्यावेळेला त्या नवीन आलेल्या ह्या ब्लॅकवाल्या कात्री. तर असं मुलांनी कात्री बाद केलेलं आहे, त्यामुळे परत मला हे 300 रुपये म्हणजे 2 ब्लाऊजची माझी शिलाई गेलेली आहे अशा पद्धतीने. कारण कधी कधी मुलांना असं वेस्ट ऑफ मनी करतात बघा. तर असो चला आजचा व्हिडिओचा एंड जो आहे ते इथेच करते, पुन्हा भेटूया अशाच एका छान छान नवीन ब्लॉगमध्ये.
तर एवढ्या सामानाचे गेलेले आहेत 635 रुपये. आणि माझ्याकडे ना अशी ऑलरेडी आता कात्री आहे अशी, पण वेदूने काय केलं त्याच्याने ना पुठ्ठा कट केला, मग ते असं कापड जे आहे तर ते मध्ये चिमटत आहे आणि तिरकं तिरकं कट होत आहे. धार लावून आणली तरीसुद्धा तसंच होतंय. मग शेवटी चला म्हटलं आता नवीनच घ्यावी लागणार. मग एकदा फायनल इन्व्हेस्टमेंट केली, आता मला तर ही वेस्ट इन्व्हेस्टमेंट वाटते, कारण की मुलं असे काहीतरी करतात ना आपल्याला माहिती नसतं ते आपल्या पाठीमागे असे करतात. ज्याचे जे जे कोणी टेलर असेल तर त्यांनी हे समजून घेत असेल. आता फॅन चालू आहे कारण खूप गरमी होते या रूममध्ये, व्हेंटिलेशन फार कमी होतं. तर ही वाली नाईटी आणि ती वाली नाईटी मी वेअर करून दाखवलेली आहे, कशी वाटली ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि छान छान ब्लॉग येतील आता माहेरचे वगैरे, सुट्टीला जाणारच आहे 2-3 दिवसानंतर. आता सध्या आमची हनी प्रेग्नंट आहे, त्यामुळे सुट्टी मला जास्त दिवस राहणार येणार नाही. आणि आणखीन एक जे व्हायचं नव्हतं ते झालेलं आहे. आमची किट्टी जी आहे तर ती मिसिंग आहे म्हणून मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. शेवटी ती काय आलेली नाही आहे, कारण झालं आहे असं की आमच्या पाठीमागे ना शेत आहे आणि शेतामध्ये त्या 10-12 कुत्री बसली असतात. आणि किट्टीला ना आमच्या मी 14 वर्ष सांभाळलं, पण तिनं कधी कोणाची तक्रार आणली नाही का कधी कोणाची भांडणं आणली नव्हती आजपर्यंत. आज ताकाय तिची रेकॉर्ड आहे, म्हणजे माझ्या तिन्ही मांजरांचं रेकॉर्ड आहे, कुणाची तक्रार आणलेली नाही आहे तिनं कधीच. आणि देव करो तिच्या आत्म्याला शांती मिळो. कुत्र्याने तिला ना फाडलेलं आहे. जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हणत होते की कुत्री धरली असतील असं काय माहिती. आणि तिच्या बाळांना मी वरतून दूध घालते, म्हणजे घालते रोज ड्रॉपरने, पण त्यांना ते पचत नाही आहे. त्यांना आता लूज मोशन चालू आहे, हगवण लागलेले आहे पूर्णपणे. आता मी माझ्या परीने जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करत आहे, पण कसं आहे माहिती आहे का, आता आपण आपल्या ह्याच्या म्हणजे नशिबापुढे कोणीही जाऊ शकत नाही. आणि तिचं नशीब किती दुर्दैव असेल आणि तिचा आत्मा किती तडपडला असेल आपल्या मुलांना भेटण्यासाठी बघा तुम्ही. आणि जिथे कुठे तिचा आत्मा भटकत असेल ना किंवा जिथे कुठे असेल ती, तर तिला मी एकच सांगेन की तुझ्या बाळांना मी व्यवस्थित सांभाळेन, माझ्या हात नाही होईल तिथपर्यंत तर मी नक्कीच व्यवस्थित सांभाळेन. आणखीन एक गोष्ट म्हणजे अशी की आता लवकरच आमचे सोनूसुद्धा प्रेग्नंट आहे, लवकरच तिला सुद्धा बाळ होतील. आणि तिला बाळ झाल्यानंतर ना तिच्यासोबत ते त्या पिल्लांना पण फिडिंग करायला आम्ही हे करेन. तोपर्यंत मला वरणच दूध घालायचं आहे आणि बॉटल जी आहे तर ती मिळाली नाही. आता मी ऑनलाईन ऑर्डर केले आहे, तर ती कधी येते काय माहिती नाही, पण जोपर्यंत येते तोपर्यंत I hope so की मी ईश्वरचरणी प्रार्थना करते की बाळ सुखरूप राहू देत. आता जास्त व्हिडिओ मोठा करत नाही कारण कुत्री भुकत आहेत, बाहेर कोणी आले असं वाटते मला. आणि इथेच थांबते आणि आजचा व्लॉग एवढाच शूट केला आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. माहेरी गेलेले ते जास्त काय शूट करणं झालं नाही. आता तुम्हाला माहिती आहे मम्मीची तब्येत थोडीशी आहे, म्हणजे बरी आहे आता, पण कसं आहे गेले की मग गप्पा गोष्टी इकडच्या तिकडच्या सगळ्या सगळ्या निघतात, त्याच्यामध्ये मग ते सगळं शूट करणं राहून जातं. मग वेदूने मोबाईल घेतला, केवढं शूट केलं तेवढं मी इथं शेअर करेन. चला आजचा व्हिडिओ इथे संपवते, तुमचा निरोप इथेच घेते. पुन्हा भेटूया असाच एका छान छान नवीन ब्लॉगमध्ये. आणि तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा आणि स्वतःची काळजी घ्या. पुन्हा अशाच एका छान छान व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye, good night.